हा प्रत्येक शब्द पाठ करत बसण्यापेक्षा उच्चारावरून आपल्याला शब्द तयार करता आले पाहिजेत. अगदी सोप्या पद्धतीने आपण शब्द तयार करू शकतो. या ठिकाणी शब्दांच्या शेवटी TION याचा उच्चार आहे शन, SION याचा उच्चार आहे शन, TURE याचा उच्चार आहे चर. हे ज्यावेळेस शब्दांच्या शेवटी असतील त्यावेळेस त्या शब्दाचा उच्चार कसा होतो हे आपण शब्दांद्वारेच पाहूया. ACTION यामध्ये ACचा उच्चार ॲक आणि TIONचा उच्चार शन, म्हणजेच दोन्हीचा एकत्रित उच्चार झाला ॲक्शन. TENSION यामध्ये TEN ten, SION शन, दोन्हींचा एकत्रित उच्चार टेन्शन. MENTION यामध्ये MEN men, TION शन, मेन्शन. MOTION यामध्ये MOचा उच्चार मो, TIONचा उच्चार आहे शन, म्हणजेच एकत्रित उच्चारण झालं मोशन. आता या ठिकाणी LECTURE यामध्ये LECचा उच्चार लेक, TUREचा उच्चार चर, म्हणजेच एकत्रित उच्चारण झालं लेक्चर. PICTURE यामध्ये PICचा उच्चार पिक, TUREचा उच्चार चर, एकत्रित उच्चारण झालं पिक्चर. VULTURE यामध्ये VULचा उच्चार होतोय वल आणि TUREचा उच्चार आहे चर, म्हणजेच एकत्रित उच्चारण झालं vulture. MIXTURE यामध्ये MIXचा उच्चार आहे मिक्स आणि TUREचा उच्चार आहे चर, म्हणजेच एकत्रित उच्चारण झालं मिक्सचर. याचप्रमाणे आपण कितीही शब्द बनवू शकतो. धन्यवाद.